नमस्कार, आता आम्ही निघालेलो आहे गावाला आणि गावाला आहे आपल्या भावाचं लग्न. तर लग्नासाठी आम्ही निघालेलो आहे आणि माझ्यासोबत आहे इकडं काटेकरांचा सोन्या. हे बघा कसा पडलाय बाजावर गाडी चालवून चालवून. आता आम्ही आलोय पुण्यातनं. आज आम्ही नवीन रूट घेतलेला आहे, नाहीतर आम्ही दरवेळेस सासवड मार्गे आम्ही खाली इकडे कापूरहोळला जातो आणि हायवेला निघतो. आता इकडे लोणंद मार्गे आम्ही साताऱ्याला जाणार आहे. चला, आणि पुढं कराडला भेटू आता.
भेटू उद्या.
चला मंडळी, आता आम्ही इथं पिंपरे गावात थांबलेलो आहे. हे बघा, आता हे बघा, उसाचा रस काढण्यासाठी कशा पद्धतीनं हे यंत्र आहे, मशीन. मला वाटतं इकडं त्या हातानं उसाचा रस काढण्याचं यंत्र, बाजूला लाईटवरचं यंत्र, असं हे इथं थांबलेलं आहे. आमची पुढं गाडी सोन्याची जिक्सर आणि इकडं हे छोटंसं पिंपरे गावामध्ये हे हॉटेल. मस्तपैकी गरमागरम आता आम्ही वडापाव मागितलेला आहे, मागवलेला आहे. तर आता हे बघा अशा पद्धतीनं. आणि आता आम्ही हळूहळू आता गावाकडे मार्गस्थ होणार आहे. खूप भारी वाटतं गावाला जाताना. चला मित्रांनो, आपला गरमागरम आता वडापाव आलाय. वडापाव खाऊया आणि पुढच्या प्रवासाला लागूया. चला, आता पोचलोय मेन हायवेला. या ठिकाणी साताऱ्याजवळच आलेलो आहे. हे बघा, वारे फाट्याच्या इथे आहे. चलो, आता जाऊया कराडला. आता असा
किती किलोमीटर आहे?
नॅशनल हायवे लागलेला आहे. इथं तासवडे टोल नाक्याजवळ पोचलोय आता. हे बघा, इकडं आमचा सोन्या बिसलरीचं पाणी पितोय आता सध्या. थोडाच वेळ राहिला, आता कराडात पोचू आम्ही अवघ्या 15 मिनिटात. आणि आता पोचलेलो आहे आम्ही कराडमध्ये.
कुठनं? मोहिते हॉस्पिटल ते माहित नाही मित्र. आता आम्ही पोचलो कराडमध्ये. चला, आपलं कराड आलेलं आहे. इकडं बघ आहे.
श्रीरत्न हॉस्पिटल कराड येथे आमची आजी आजारी असल्यामुळं ॲडमिट होती. मग तिला मी बघायला गेलो, 2-4 तास तिच्याजवळ थांबलो आणि मग घरी गेलो.
मी रात्री लेट पोचलो. आता बघा इकडं सकाळ सकाळी म्हशीला धुटल्या आणि इकडं म्हस चरायला लागली आमची. एक म्हस आहे अशी. असं गावी आल्यावरती काम असते मस्तपैकी. आता इकडं आमचं गावचं ST stand. वरून यायला रात्री खूप उशीर झाला आणि उशिरानंतर त्यामुळं काय तुमच्याशी बोलू शकलो नाही. आल्या हो हो हो. आमचे बाबा इकडं, इकडं बाबा. इकडं आता आलोय आता म्हशीला घेऊन. हे आमची इकडं म्हस आणि इकडं बाबा. बाबा उठले ते आताच. बाबा, बाबा इकडं असतात. म्हशीला राखान. बाबा, बाबांचा जीव म्हशीत अडकलाय.